नमस्कार, Maharashtrian Shetkari यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. हा आपला 3 एकरचा कपाशीचा प्लॉट होता. आता आपल्याला गहू करायचा आहे, त्याच्यामुळं आपण आता याच्यात रोट्या मारत आहोत. आणि हे बघू शकता तुम्ही, लो थर्डमध्ये रोट्या चालू आहे आणि किती मोठी कपाशीची झाड आहे. US 700, US 7067 होते आपलीसारखी. लो थर्डमध्ये पूर्ण सरकीचा चुरा होत आहे. हे बघू शकता तुम्ही, आयशर 551 आहे. हे बघू शकता तुम्ही आता पुढून एकदम. लो सेकंड पण नाही, हा लो थर्ड आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आणि ट्रॅक्टर कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि ज्या बी शेतकऱ्यांना आयशर 551चा अनुभव असेल त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा.